हाय, नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आपण अगदी टिपिकल सोन्यामध्ये पैलू बाटली, म्हणजे सोन्यामध्ये 5 तोळे, 10 तोळे अशामध्ये पैलू डिझाईन्स, अगदी आजी आजोबांच्या काळापासून अगदी जुनं, अगदी महाराष्ट्राचं ट्रेडिशनल पैलू पाटली डिझाईन बघू शकता. ही ठोक्याची पाटली आहे, ही हाताने ठोके केलेले आहेत, मशीन मेड काम नाही. आणि अगदी 1 ग्रॅम, 1.5 ग्रॅम, 2 ग्रॅम मध्ये असे सेट बसवलेले आहेत की हुबेहूब सोन्यासारखे दिसतील. ही ऍक्च्युली ऑर्डर्स आहेत, तर त्या ज्या रेडी झालेल्या आहेत तर ते मी तुम्हाला दाखवायला एक मी ओपन करून दाखवलेलं आहे. आणि हे बघा, त्याच्यामध्ये असे छान छान डिझाईन्स आपण केलेले आहेत पैलू पाटलीमध्ये. अगदी हाताचा तास आहे, म्हणजे काही म्हणजे पीठ म्हणा किंवा काही असे घरातली कामं घाण बसणार नाही, डेलीसाठी चांगला आहे प्रकार. त्याच्यात हा एक छान आहे, अगदी सोन्यातलं पानाडी डिझाईन. आपण वजन घेऊ तसं 1 ग्रॅम पासून याच्यात सुरुवात आहे. अगदी रोज वापरायला फार सुंदर आहे, कारण सोन्यासारखंच असं छान लवतं बघा, सोनं जसं लवतं ना इतकं छान, म्हणजे त्याची लवचिकता पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रॉपर हुबेहूब, कोण म्हणणार नाही 1 ग्रॅम मधल्या घातल्या, तेवढं 500% मी सांगू शकते. हा एक सुंदर घाट केलेला आहे बघा फुलांचा. हे लागूनचा डिझाईन सोन्यातलं सेम आपण ग्रॅम मध्ये केलेलं आहे. तुमच्या साईजनुसार आपल्याकडे ऑर्डर, हे ऑर्डरच ऍक्च्युली आहेत कस्टमरच्या साईजनुसार आपण ऑर्डरने पण करून देतो. तर त्याच्यासाठी आपण नंबर खाली दिलेलाच आहे, किंवा तुमच्याकडचं काही बाटली बांगडीचं डिझाईन असेल तसंही आपण छान सोन्यातलं डिझाईन 1 ग्रॅम 2 ग्रॅम मध्ये करूनही देऊ शकतो. तर नक्की संपर्क साधा. अशा काही छान ऑर्डर्स आपल्या असतील किंवा तुमचं काही डोक्यातलं कस्टमाइज डिझाईन किंवा पेपरला आलेला फोटो किंवा गुगलवर असं कुठेही बघितलेला तुम्हाला फोटो जरी त्याप्रमाणे सेम करून हवाय तर असाच डिझाईन आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स मध्ये अगदी हुबेहूब करून दिल्या जातील. तर नक्कीच संपर्क साधा, खाली नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद.